स्वयंपाकात स्वादाची जान, DM मसाले तुमच्या घराची शान. छत्रपती शासन महिला गृह उद्योग कबनूर इचलकरंजी घेऊन येत आहेत अस्सल परंपरेची मराठमोळी चव म्हणजेच DM मसाले. मटन मसाला, चिकन मसाला, धणे पावडर, गरम मसाला, बिर्याणी मसाला, तिखट चवदार मसाले आणि चटणी म्हणजेच DM मसाले. तर आजच आपल्या जेवणाची रंगत वाढवण्यासाठी केमिकल विरहित DM मसाले, गृहिणींच्या मनातले मसाले आणि चटणी अवश्य वापरा. DM मसाले महिला बचत गटाद्वारे करणारे स्वच्छ माफक दरामध्ये म्हणजेच DM मसाले. संपर्क दिव्याताई मगदूम, मोबाईल 9130802255.
नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
नांदणी इथल्या स्वस्तिश्री जिनसेन भट्टारक पट्टाचार्य महास्वामी मठातील महादेवी हत्तीणीला सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानंतर सोमवारी 28 जुलै रोजी वनतारा इथं हलवण्यात आलं. या पार्श्वभूमीवर शेकडो ग्रामस्थांनी मठ परिसरात गर्दी केली असून हत्तीणीला निरोप देण्यात आलाय. मठाच्या वतीनं महादेवी हत्तीणीचं विधिवत पूजन करण्यात आलं. त्यानंतर महादेवी हत्तीणीची शेवटची मिरवणूक म्हणून आज नांदणी गावातून काढण्यात आली. पुन्हा महादेवी हत्तीण दिसणार नाही म्हणून अनेक महिला महादेवी हत्तीणीचं दर्शन घेत होत्या. हत्तीणीनं मठाच्या 865 गावांमध्ये आत्मीयता निर्माण केली होती. त्यामुळं तिच्या जाण्यानं ग्रामस्थ भावूक झाले होते. या पार्श्वभूमीवर कोल्हापूर पोलिसांकडून परिसरात मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी दक्षता घेतली जाते. रात्री 8 वाजता वनतारामधील पथक गुजरात पासिंगची ॲनिमल ॲम्ब्युलन्ससह नांदणीत दाखल झाले. सर्वोच्च न्यायालयानं मुंबई उच्च न्यायालयाचा आदेश कायम ठेवत मठाची याचिका फेटाळून लावली. यावर प्रतिक्रिया देताना मठाधिपती जिनसेन भट्टारक पट्टाचार्य स्वामीजी यांनी सांगितलं की न्यायालयाचा निर्णय आम्हाला मान्य आहे, यावर आम्ही अधिक बोलणार नाही. दरम्यान हत्तीण जाणार ही बातमी वाऱ्यासारखी पसरल्यानं नांदणी गावामध्ये जैन बांधव मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले. मठाधिपती यांनी सर्वांना शांततेचा सल्ला दिल्याचं सांगण्यात आलं. सोमवारी 28 जुलै रोजी मध्यरात्री 12:30 वाजता महादेवी हत्तीणीला निरोप देण्यात आला. यावेळी जैन समाज आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.